नेहमीच्या वापरातील साखर आणि खडीसाखर यातील फरक म्हणजे खडीसाखर ही कच्ची साखर असते आणि नेहमीच्या वापरातील साखर ही परिपक्व म्हणजेच प्रोसेस साखर असते. साखर ही केमिकल वापरून शुद्ध करून तयार केली जाते, तर खडीसाखर ही शुद्ध नैसर्गिक स्वरूपात उपलब्ध असते. चला तर मग बघूयात खडीसाखर खाण्याचे फायदे. दृष्टीदोष कमी होण्यास मदत होते. प्रत्येकाला जेवणानंतर गोड खावंसं वाटतं, अशा वेळेस खडीसाखर खाणे हे उत्तम राहील, ज्यामुळे दृष्टीदोष कमी होण्यास मदत होते. उष्णता कमी होणे. उन्हाळ्यात उष्णता वाढल्यामुळे नाकातून रक्त येण्याचा त्रास होतो. अशा वेळेस खडीसाखर खाल्ल्याने हा त्रास कमी होण्यास मदत होते. थकवा जाणवणे, ऊर्जा कमी होणे आणि चक्कर येणे अशा परिस्थितीत रोज दोन खडे खडीसाखर खा. पचनशक्ती सुधारेल. तर यासाठी रोज जेवणानंतर खडीसाखर खाल्ल्यास पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. वजन नियंत्रित राहील. आयुर्वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे नियमित खडीसाखरेचे सेवन केल्याने वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. ॲसिडिटी कमी होणे. खडीसाखरेचे नियमित सेवन केल्याने ॲसिडिटीसारख्या तक्रारी कमी होऊ शकतात. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी, ओबडधोबड खडीसाखरच खावी. हा सल्ला आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.